महाराष्ट्रातील रोजगार हमी योजनेचा पायलट प्रोजेक्ट जत तालुक्यात राबवण्यात येणार असल्याची घोषणा रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी केली आहे. सांगलीच्या जतमध्ये आयोजित शेतकरी मेळाव्यात त्यांनी ही घोषणा केली आहे. त्याचबरोबर या योजनेतील शर्ती आणि अटी देखील शिथिल करण्याची भूमिका घेतली जाईल. या योजनेमुळे जत तालुक्याचा सर्वांगीण विकास होईल असा विश्वास देखील गोगावले यांनी व्यक्त केला. या मेळाव्याप्रसंगी आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर तसेच भाजपाचे नेते पाशा पटेल, सांगलीचे नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्यासह मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
1.5 वर्षात. त्यानंतर 200 कोटी मला वाटतं उद्योग खात्याकडनं दिले उदय सामंतने, MIDC 2000 एकरात MIDC आपल्या ह्याच्यासाठी. आणि पाण्याची योजनेत ते वेगळं आहे, ते तुम्हाला आता आमच्याकडनं काय करायचं आहे तर मला ह्यांनी शिफारस केली, पहिला कार्यक्रम करतोय महाराष्ट्रामधला मंत्रिपद झाल्यानंतर फक्त आम्ही तिथं पाहायला गेलो आणि आज तुमच्या इथं हा कार्यक्रम घेतोय. आपल्या या योजनेच्या माध्यमातून 288 आम्ही आमदार आहोत, त्यातला हा 288वा आमदार आमचा पडळकर विधिमंडळातील सहकारी म्हणून आम्ही काम करतोय. आपल्या मतदारसंघासाठी काय हवंय काय नको अग्रगण्य तिथे बोलणं, कार्यक्रमामध्ये भाग घेणं आणि आपल्या मतदारसंघासाठी आपण काय करू शकतो ह्याची काही झलक ते सभागृहामध्ये दाखवत असतात. आणि ज्यावेळेला आम्हाला सांगितलं आता आम्ही ह्या जत विधानसभामध्ये महाराष्ट्राचा हा पायलट प्रोजेक्ट म्हणून मी आज शासनाच्या वतीने तुम्हाला घोषित करतोय आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिलेली आहे की आपण जातोय तर काहीतरी खिशामध्ये घेऊन जायचं आहे, खाली खिशाने जायचं नसतं, कारण मंदिरात जातो तर मंदिरामध्ये आपण नमस्कार केल्याशिवाय बाहेर येऊ शकत नाही. त्या उक्तीप्रमाणे आज आपल्याला हा प्रोजेक्ट जो आपण राबवतोय त्यामध्ये ज्या काय अटी शर्ती शिथिल करता येतील त्या आम्ही आमच्या वतीने करतोय. आमच्या अधिकाऱ्यांना आता कल्पना दिलेली आहे, त्याही आम्ही करून तुम्हाला जास्तीत जास्त प्रोत्साहनपर काम करायला कसं वाटेल ते आणि पाशाभाईंच्या ज्या बांबू लागवडीचा जो काय त्यांनी संकल्पना सोडलेली आहे त्याला लागणारं सर्वतोपरी सहकार्य आम्ही आमच्या खात्यातून देतो. हे बाकी पाय अंतर्गत रस्ते असतील, पेवर ब्लॉक असतील, गोटे असतील, विहिरी असतील, कोंबडींचे शेड असतील, बकऱ्यांचे शेड असतील, फुलझाडं लागवड असेल, फळझाडं लागवड असेल, भाजी अनेक योजना आहेत. त्या योजनेच्या संबंधित जे अधिकारी आहेत आमचे, त्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंती वजा सूचना करू इच्छितो की ह्या मंडळींनी आपल्या ह्या गरीब लोकांना आणि आपल्या खात्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी अडचणीवरती मात करून जास्तीत जास्त सोयी सुविधा कशा आपण करून देता येतील, त्यासाठी तुम्हाला जे काय लागणार तो परिसहकार्य आहे.